news 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा. नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar शहरातील तेलीखुंट परिसरात राहणाऱ्या राजू राधाकिसन गीते यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आपली कैफियत मांडली आहे. राजू गीते यांचे तेलीखुंट येथे 80 वर्षे जुने घर आहे. सदर इमारत ही दुमजली असून वरच्या मजल्यावर राजू गीते हे स्वतः कुटुंबासह राहत असून तळमजल्यात त्यांचे व्यावसायिक चुन्याचे दुकान व लहान मुलगा सामाजिक कार्यकर्ता असल्याने त्यांचे संपर्क कार्यालय आहे. या जागेत रोज कित्येक लोकांची उठबस व ये जा होत असल्यानं या इमारतीचे मजबूतीकरण करणं गरजेचं होतं. त्याच अनुषंगाने राजू गीते यांनी महानगरपालिकेच्या घर दुरुस्तीच्या सर्व परवानग्या काढून मनपाच्या अटी शर्थीचे इमारतीचे दुरुस्तीचे व मजबूतीकरण करण्याचे काम सुरू केले. मात्र काही इसम हे राहू गीते यांच्याकडून पैसे आणि खंडणी काढण्याच्या हेतूने महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय यांना चुकीची बनावट माहिती देऊन मानसिक त्रास देत आहेत. त्यामुळे अशा लोकांवर योग्य कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी राजू गीते यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
तर हा प्रकार आहे महानगरपालिकेला आणि विविध प्रशासनाला भ्रमित करून चुकीची माहिती देऊन जनसामान्यांकडून खंडणी वसूल करण्याचा. तर प्रकार असा आहे की शहरामध्ये, शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आम्ही लोक आमच्या स्वतःच्या जागेत, ज्या जागेचा सातबारा आमच्या नावावर आहे, या जागेची रीतशीर परवानगी घेऊन डागडुजी व दुरुस्तीचं काम करत आहे. तरी पण काही पैसे बळकवण्याच्या हिशोबाने महानगरपालिकेला व संबंधित कार्यालयांना चुकीची माहिती देत त्यांना भ्रमित करत कायदेशीर कारवाई कराच आणि अनधिकृत असलेलं बांधकाम पाडाच या हट्टापायी काही लोक धुडगूस नगरभर घालत आहे. या लोकांवर त्वरित कायदेशीर कारवाई होऊन जनसामान्यांना त्रास होऊ नये याची दखल प्रशासनाने घेणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.